घडत होते तिथं बांगलादेशमध्ये अन्याय चाललेत. कुणावर अन्याय चाललेत? तिथल्या हिंदूंवर. कोण अन्याय करतंय? मुस्लिम लोक. संविधानाचा काय संबंध याच्यामध्ये? बाबासाहेबांचा काय संबंध याच्यामध्ये? आपणा सर्वांना माहिती आहे की आजही मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये बोलताना चार वेळा विचार करावा लागतो. एवढी मोठी ताकदवान असताना लोक. फाळणीचा ज्या वेळेस विषय चाललेला होता त्यावेळेस प्रचंड यादवी चालली होती, प्रेतांचे असे खच पडत होते, कोण कोणाला भोगसल कुठून येऊन मारल त्याची गॅरंटी नव्हती. त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑफ पाकिस्तान हे पुस्तक लिहिलेलं आहे. आजही या देशामध्ये कोण असा माईचा लाल नाही जो इस्लामच्या विषयी इतक्या प्रखरपणे आणि बेडरपणे लिहू शकेल. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये लिहून ठेवले. भरतजींनी त्याचं पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांनी सांगितलं होतं, काय सांगितलं होतं? तिकडचा हिंदू इकडं आणा, प्रत्येक हिंदू इकडं आणा आणि इकडचा मुसलमान तिकडे घेऊन जा. सांगितलं होतं का नाही बाबासाहेबांनी? सांगितलं होतं का नाही? मग याची अंमलबजावणी कुणी करायची होती? कुणी करायची होती अंमलबजावणी? देशाची सूत्र कुणाकडे होती? देशाची सूत्र काँग्रेसवाल्याकडे होती. काँग्रेसवाले कोण होते? त्यांचे नेते कोण होते? कोणत्या धर्माचे होते? हे सगळे हिंदू होते. हे सगळे कोण होते? हिंदू होते. तिकडचा सगळा हिंदू इकडे आणण्यामध्ये अपयशी कोण ठरलं? हिंदू नेते. इकडचे मुस्लिम तिकडे पाठवण्यामध्ये अपयशी कोण ठरले? काँग्रेसवाले, पण हिंदू नेते. आणि त्याच्यामुळं हा सगळा राडा चाललेला आहे. हा आत्ताच चाललेला नाही, तेव्हापासून कत्तल चालू आहे. हिंदूंची चालू आहे, बौद्धांची चालू आहे, शिखांची चालू आहे. करोडोने असलेली संख्या घटत घटत चालली, काय शेकडे येऊन थांबेल काही वर्षांनी. सुट्ट्या देऊन मिलिटरी, पोलीस सगळ्यांनी एकत्र येऊन सामूहिक हत्याकांड केलेले आहेत बांगलादेशमध्ये. इतकी वर्ष हिंदू मरतोय आणि हे काँग्रेसवाले असतील, दलित हिंदू नेते उघड्या डोळ्याने बघताय. का नाही आणलं त्यांना तुम्ही आज पण तिकडे? का त्यांना मरायला सोडून दिलं तिथं? आणि एखाद्याचं मुडकं उडवलं तर आपण मान्य करू शकतो, पण एखाद्या आईची आणि बहिणीची विटंबना, तिच्यावर बलात्कार, तिच्या पोरासमोर, तिच्या बापासमोर, जाहीर चौकामध्ये, अरे ते मेले तरी तिला सोडत नाहीत. मेलेल्या शवावर सुद्धा बलात्कार.
इतकी घोर विटंबना त्या ठिकाणी चाललेली आहे आणि हिंदू नेते गप आहेत. हिंदू नेत्यांनी काही केलेलं नाही. बाबासाहेबांनी त्यासाठी सांगितलं होतं की तिकडचे इकडं आणि इकडचे तिकडे पाठवा. हे तुमचं अपयश आहे आणि हे अपयश तुम्हाला मी बाबासाहेब आंबेडकरांच्या माथ्यावर फोडू देणार नाही. हे अपयश तुम्हाला संविधानावर मी काढू देणार नाही. संविधानानं, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं कुणाला वाटत असेल की इथल्या मुस्लिमांना संरक्षण दिलेलं आहे, ते संविधान ज्यावेळेस काढलं आणि फेकत होते त्यावेळेस हीच भावना असेल ना बाबासाहेबांना दगड मारताना की तिकडे आमची माणसं मारतायत, इथं सगळे मुस्लिम लोक मजा करतायत, त्यांना सगळ्या सोयी सवलती राज्य करतायत, आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, तिकडे आमचे लोक मारतात आणि इथं हेच टेचामध्ये मिरवतात आणि यांना संरक्षण कोण देत आहे? तर हे संविधान देत आहे. आणि म्हणून संविधानाला त्या काचतनं काढून जर फेकलं गेलं असेल, बाबासाहेबांच्यावर दगडफेक केलेली असेल, तर खूप मोठी चूक तुम्ही करत आहात. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे, हे संविधान लिहिताना त्यांच्यावर सेन्सॉर बोर्ड होतं, लक्षात घ्या. पंडित नेहरू आणि वल्लभभाई पटेल प्रत्येक सेक्शन, प्रत्येक अनुच्छेद त्याची तपासणी करून त्यांची मंजुरी केल्यानंतरच ते संविधानामध्ये समाविष्ट केलं जात होतं. बाबासाहेब आंबेडकरांना फ्री हँड नव्हता संविधान लिहिताना. त्यांच्या मनामध्ये जे होतं ते ज्यावेळेस संविधानात मांडायचा प्रयत्न केला तेव्हा त्याला मज्जाव केला गेला आणि जे बाबासाहेबांना नको होतं ते संविधानामध्ये घालायचा प्रयत्न केला गेला. अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. तीनशे सत्तर सेक्शन गद्रे साहेब, तीनशे सत्तर सेक्शन भारतीय जनता पार्टीनं वाघाच्या कलेजानं हे तीनशे सत्तर कलम रद्द केलं. पण हे रद्द करताना एक गोष्ट लक्षात घ्या, पंडित नेहरूंचा आग्रह होता, बाबासाहेबांचा विरोध होता, ते त्यांना घालावं लागलं कारण हे मालक होते. बाबासाहेबांनी काय केलं, टेम्पररी प्रोव्हिजन म्हणून त्या ठिकाणी रिमार्क मारून ठेवला होता, टेम्पररी प्रोव्हिजन. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी तीनशे सत्तर सेक्शन रद्द करू शकले. हे बाबासाहेब आंबेडकर एवढे राष्ट्रभक्त आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी सगळं केलेलं आहे तुमच्यासाठी. बाबासाहेब आंबेडकरांना जर फ्री हँड असता तर कदाचित ही घटना जी आहे या घटनेपेक्षा अतिशय वेगळी, अतिशय सुंदर, अतिशय देखणी अशी घटना कदाचित झाली असती. त्यामुळे बाबासाहेबांची चूक नाहीये. त्यामुळे हा राग बाबासाहेबांवर, बाबासाहेबांच्या संविधानावर, बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर आपण काढणं योग्य नाही. माझी हिंदू समाजाला विनंती आहे की आपल्याला सगळ्याला जर एकत्र यायचं असेल, या बौद्धांना, आंबेडकरी वाद्यांना, हिंदू वाद्यांना सगळ्यांना जर एकत्र यायचं असेल तर तुमची मनाची कवाडं खुलली पाहिजे. तुम्ही विस्तृत मनानं याचा विचार केला पाहिजे. हा महामानव ज्यानं राष्ट्रासाठी आपला ध्येय ठेवलेला आहे, ज्याने आयुष्यभर हिंदू धर्माच्या लाता खाल्ल्या परंतु त्यांची पूजा केलेली आहे, बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्म स्वीकारून या देशावर उपकार केलेले आहेत, या बाबासाहेबांच्या उपकाराची जाणीव आपण ठेवली पाहिजे हिंदू लोकांनी. आणि जर अशा पद्धतीने घडू शकलं तर आपल्याला एकत्र येण्यास जगातली कोणतीही ताकद वाचू शकणार नाही. एक महत्वाचा मुद्दा आहे की हे हिंदू राष्ट्र झालं पाहिजे. सकटे साहेबांनी हात घातला होता त्या मुद्द्याला, हिंदू राष्ट्र झालं पाहिजे. हिंदू लोकांना वाटतं हिंदू राष्ट्र झालं पाहिजे. या भारताचा संविधानाचा जो प्रारूप आराखडा आहे तो कुणी तयार केलेला आहे? झालाय कुणी केलेला आहे? भरतजी, भारताच्या संविधानाचा प्रारूप आराखडा कुणी तयार केला? पंडित नेहरूंनी केलाय. बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदू राष्ट्राला समर्थन नव्हतं. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, हिंदू राष्ट्राला समर्थन बाबासाहेबांचं ज्यावेळेस नव्हतं त्याचं काय कारण होतं? तर त्याचं कारण होतं की हिंदू धर्म हा विषमतेवर उभा आहे आणि विषमता लोकशाहीला नव्हे हुकुमशाहीला जन्म देते. आणि ज्यावेळेस हुकुमशाही असेल त्यावेळेस या देशामध्ये अल्पसंख्याक, गरीब, कष्टकरी, उपेक्षित लोक, माणूस भरडला जाईल. आणि यासाठी बाबासाहेब आंबेडकरांची यांना हरकत होती. परंतु तुम्ही जे काम घेतलेलं आहे बंधुता परिषद, सगळ्याला बंधू बनवण्याचा. बंधुता म्हणजे काय? बंधुभाव. बंधुभाव म्हणजे काय? जादू की झप्पी. बंधुता म्हणजे मानवता. आणि तुम्ही याच्यामध्ये यशस्वी झाला. हे साडेसहा हजार बटेंगे तो कटेंगे, साडेसहा हजार जातीमध्ये आपण विभागलो गेलो, जाती जातीमध्ये विभागलो गेलो, चार वर्णात विभागलो गेलो. अरे याच्यातून ब्राह्मण पण सुटला नाही, ब्राह्मण पण चौदाशे जातीत विभागला गेलेला आहे. बटेंगे तो कटेंगे. आपण हे सगळ्यांनाच एकत्र करायचा प्रयत्न केला आणि मानवतेचा धागा जर गुंफला गेला आणि हा हिंदू भाऊ, हा मोठा भाऊ, याने मन मोठं केलं आणि त्याच्या त्या पोटामध्ये, त्याच्या मिठीमध्ये या सगळ्या देशातले गोरगरीब, या सगळ्या देशातले बौद्ध, या सगळ्या देशातले आपल्यातून बाहेर पडलेले मुसलमान, त्यांना स्वगृही आणण्याचं काम करून त्यांना जर पोटाशी धरलं तर मग कोण राहणार आहे भारतामध्ये?
कोण आणणार हिंदू राष्ट्र? आणि बाबासाहेब असते असं समतेवर जाती वर्ण विहीन वर्ग विहीन असा हिंदू समाज त्यावेळेस असता तर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू राष्ट्राला विरोध केला असता का? हा सवाल मला तुम्हाला या निमित्तानं विचारायचा आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने जादू केली तर कदाचित पुढची परिस्थिती मला सांगता येत नाही काय असेल. मला एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगायचंय. एकोणीसशे पंचवीस मध्ये संघाची स्थापना झाली, एकोणीसशे सत्तावीस मध्ये अस्पृश्यांचा लढा सुरू झाला. हे दोन विचाराचे समांतर प्रवाह एका दिशेने निघाले, परंतु ते समांतर असल्यामुळे एकत्रित येऊ शकत नाहीत. मला असं वाटतं की हिंदुत्ववादी आणि बौद्ध बौद्ध विचारवंत आंबेडकरवादी हे दोन रुळासारखे आहेत, ते एकत्र मिळू शकत नाहीत. पण मला खात्री आहे की या दोन रुळावरून राष्ट्राची गाडी त्यांना अपेक्षा असलेल्या स्थळापर्यंत, त्या स्टेशनापर्यंत निश्चित पोहोचू शकेल. यासाठी आपण सर्वजण काम करू अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हाला आवाहन करतो की परों को खोलो, परों को खोल, क्योंकि जमाना उड़ान देखता है. परों को खोल, जमाना उड़ान देखता है, यूं जमीन पर बैठकर क्या आसमान देखता है. जय भीम.